उपाय आहे. पुढचे जे उपाय आहे, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि नवनाथांचा चाळीसावा अध्याय. जी लोक जॉब करतात किंवा आपले मिस्टर कामाला जातात, घरी आल्यावर बऱ्याच वेळा तुम्हाला सांगत असतील ना, अगं तो बाजूचा आहे ना, तो खूप चमचेगिरी करतो बॉसचा, तो खूप मी काम करतोय आणि श्रेय तो घेऊन जातो. कुठल्याही ऑफिसेसमध्ये, शाळेमध्ये जा, स्टाफची हीच रडरड असते. कोणीतरी दुसरं पुढे पुढे चमचेगिरी करतं आणि क्रेडिट सगळं घेतं. जर असा प्रॉब्लेम येत असेल तर गुरुचरित्राचा चौदावा किंवा नवनाथांचा चाळीसावा अध्याय चाळीस दिवस वाचायचा आहे अखंड, तुमच्या ह्या प्रॉब्लेममध्ये फरक पडणार आहे. खाली एक यंत्र काढलंय, त्याचा फोटो मला वाटतं आज प्रत्येक स्त्रिया घेऊन जाणार आहे. त्या यंत्राचं नाव आहे की आपल्या पतीला वशीकरण करण्यासाठी. शब्द ऐकताना भीती वाटेल, बापरे हे काय ताई काहीतरी ब्लॅक मॅजिक सांगायला सांगितलं. वशीकरण याच्यासाठी की माझा नवरा दारू, माझा इन the sense नवरा दारू पितो, त्याला काही वाईट व्यसन आहे, काही वाईट चुका करायला लागलेल्या बाहेर आहे, पैसे उधळायला लागला की तो चुकीचं कृत्य करतो आणि मी जे सांगत आहे तो तो ऐकत नाहीये. काही कारणाने डिवोर्स पर्यंत गोष्ट गेलेली आहे, जे मी सांगत आहे ते पोचतच नाहीये. अशा वेळेस हे यंत्र एका कागदावर तयार करायचं, एक सुपारी घ्यायची, लक्ष्मी गायत्री विष्णू, नंतर समोर बोर्ड ठेवल्यावर बघा, लक्ष्मी गायत्री विष्णू गायत्रीने त्या सुपारीचा अभिषेक करायचा आहे. हे कागदावर यंत्र ठेवायचं, त्याची घडी घालायची आहे. आणि जिथे पती पत्नीचं एकत्र कपाट असतं आपलं कपड्यांचं, की जिथे सारख्या एकत्र वस्तू ठेवलेल्या असतात तिथे, किंवा नवरा जिथं आपला झोपतो त्याच्या गादीखाली हे यंत्र ठेवायचं आहे. जर डिवोर्स पर्यंत गेलेलं आहे तर आपण गादीखाली ठेवू शकत नाही, पण त्या व्यक्तीची एखादं शर्ट किंवा काही वस्तू असेल तिथे ते ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे सांगणार आहे चांगल्या गोष्टीसाठी हे सगळं वापरायचं आहे. मी पुन्हा आधी सांगितलं की दारूचं व्यसन आहे, ऐकतच नाहीये. तंबाखू ही सुद्धा चुकीचंच व्यसन आहे, एखादा बाहेर वाईट नाद लागलेला आहे, चुकीची मित्रमंडळी आहे, अशा वेळेस ह्या गोष्टीचा वापर करायचा आहे. कुठलीही स्वामींची सेवा असू द्या, योग्य कार्यासाठी त्या वस्तू वापरायचा आहे, त्याचा कुठेही चुकीचा वापर करायचा नाही आहे. त्यानंतर परवा हनुमान जयंती होते, आमन आम्ही शंभर वेळा हनुमान चालिसेचा पाठ केला होता. आता आपण बॅनर बनवून ठेवलाय, जेव्हा वेळ असेल तुम्ही म्हणत जा. त्याच्यामध्ये एक दोहा आहे, जो शतबार पाठ कर कोई, छूटही बंदी महासुख होई. मी गेले कित्येक वर्षापासून माहिती नाही हनुमंताची काय कृपा आहे, तर ते पाठ करत आहे प्रत्येक हनुमान जयंतीला. नाही तेव्हा जमलं, काही आम्हाला माहितीच नव्हतं, मठात कार्यक्रम होता. तुम्ही कुठल्याही दिवशी शंभर वेळा पाठ करू शकता. रोज एक वेळा पाच वेळा केलं तरी तुमचा महिन्याभरामध्ये हे शंभर पाठ होणार आहेत.
हनुमंताचा विषय निघाला आणि मॅडम इथे आहे म्हणून सांगते, त्यांच्या माहेरी मला वाटतं हनुमंताचं मंदिर आहे आणि आमच्या बाजूला एक म्हात्रे म्हणून राहायचे. तर त्यांच्या म्हणजे आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही पहिल्यांदा यात्रा होती आणि त्यांनी आम्हाला बोलवलं होतं म्हणून आम्ही त्या गावाला गेलो. तर तिथे आम्ही बघितलं की सहा वाजता फुलं पडली आणि लहान बाळांना त्या तराजूमध्ये इकडे मिठाई ठेवायचे आणि इकडे तोलायचे. तर मी सहज म्हणजे गोसावी काकांना म्हटलं की आपल्याला बाळ झालं ना आपण पण असं करू. मग आम्ही आमच्या तीनही मुली प्रत्येक हनुमान जयंतीला जाऊन तिथे त्या तराजूमध्ये तोललेलं आहे. म्हणून म्हटलं की ती कृपा, म्हणजे फक्त मला वाटलं म्हणून असं नाही, त्यांचा आशीर्वाद मिळाला. देवाची कृपा असणं खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा ते पाठीशी उभे राहतात ना, अशक्यही शक्य करतात. त्यामुळे हनुमंताची सेवा, मागे मी दिल्लीचं उदाहरण सांगितलं होतं की एक मुलगी होती आणि तिच्या सावत्र आईने तिला रात्री अपरात्री घरातनं, सत्य घटना ही, घराच्या बाहेर काढून दिलं. अशा वेळेस ती गार्डनमध्ये जाऊन बसली होती आणि दिल्लीचं वातावरण आपल्या सगळ्यांना माहिती असेल की किती खराब वातावरण आहे. जेव्हा ती गार्डनमध्ये बसली होती, दोन पुरुष वाईट विचाराने तिच्या समोर आलेले आणि तेव्हा तिने ना जोरजोरात हनुमान चालिसा वाचायला सुरुवात केली आणि काही वेळाने ते माणसं मागे मागे जायला लागले. तिला आश्चर्य वाटलं की असं काय झालं, म्हणून तिने मागे वळून बघितलं तर भला मोठा हनुमान होता. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना मुली आहेत, मुलंही आहे, स्वतःही सवय लावा रोज सकाळी आणि झोपताना हनुमान चालिसा मोजून एक मिनिटं सुद्धा खूप जास्त झालं. त्या दिवशी आम्ही एक ते सव्वा मिनिटात माईकवर बोलत होतो. जर आपण मनात बोलायला लागलो आणि एकदा फ्लुएंटली म्हणजे आपल्या जिभेला सवय झाली तर त्यापेक्षाही कमी काळात. आणि एक संरक्षण कवच, चालताना तुमच्याकडे वाईट नजरेने बघायची कोणाची हिंमत होणार नाही. मी नेहमी म्हणजे माझ्या मुलींना सवय लावलेली, आज ती युकेला आहे पण एकटी राहते, पण मला एवढा कॉन्फिडन्स असतो की ईश्वर तिच्या सोबत आहे. तिला सवय लावलेली की सकाळी हनुमान चालिसा झाल्याशिवाय रूमच्या बाहेर पडायचंच नाही. त्यामुळे कसली चिंता असणार आहे ना, तर आपल्या मुलींना सवय लावा. स्वतःला मागे इथे सांगितलं होतं की बजरंग दल मधली काही मुलं आली होती आणि ते म्हटलं होते की आई इथल्या मुलींना गोळा करा, आपण त्यांना वेगळे वेगळे हत्यारं म्हणजे काठी वगैरे चालवायची प्रशिक्षण देऊ. अचानक काही बाका प्रसंग समोर आला तर त्यांना दोन हातात करता आले पाहिजे. पण तेव्हाही वाईट वाटतं की एवढ्या आपण वेगळे वेगळे उपक्रम करून सुद्धा इथे नावं आली नव्हती. पण ऍटलिस्ट तुम्ही त्यांना हनुमान चालिसा लहानपणापासून सौ-, त्यांना संस्कार करा. एक गणपती स्तोत्र आणि एक हनुमान चालिसा म्हणा. आणखीन एक गोष्ट करा, मार्केटमध्ये हनुमानाचं यंत्र मिळतं, जर तुम्ही बाजारात गेलात तर, तर ते यंत्र प्रत्येकाच्या म्हणजे आपल्या पर्समध्ये, मिस्टरांच्या पाकिटामध्ये आणि मुलांच्या स्कूल बॅगमध्ये हे यंत्र टाका. यंत्र म्हणजे काय असतं ना, तांब्याचं यंत्र असतं. आपल्या मोबाईलमधलं सिम कार्ड जर तुम्ही नीट बघितलं तर ते तांब्याच्या त्याच्यावरती फाईन लाईन असतात. तर त्याच्यामध्ये किती डाटा राहतो, आपण एवढे फोटो, एवढे मेसेज, एवढे व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकतो.
तर हे पण यंत्र आहे, याच्यामध्ये एवढी मोठी एनर्जी असते. त्यामुळे लवकरात लवकर ते विकत घ्या किंवा मी काकांना सांगेल इथे आपण विक्रीसाठी ठेवूया. आणि प्रत्येकाच्या आपली नणंद, आपली भाऊजाई, कोणी पाहुणा आलं ना, ओटीमध्ये एक हनुमानाचं यंत्र त्यांना भेट द्या. किती छान वेगळा उपक्रम होईल. हळदी कुंकू असेल, हे यंत्र भेट द्या, त्यांचं कुठेतरी संरक्षण झाल्यावर कुठेतरी तो आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यांचा प्रश्न असतो की ताई गळ्यात जी माळ घेतो तिच्यानेच जप करायचा आहे, नाही. जपाची माळ ही वेगळी ठेवायची आणि गळ्यात घालायची वेगळी. जे नॉनव्हेज खात नाही त्यांनी ही माळ घालायची आहे आणि रुद्राक्षाची माळ गळ्यात घालून बघा, एक वेगळा फील येईल तुम्हाला. आपण गुरुचर गुरुपौर्णिमेच्या वेळेस घालतो तर ती वेगळी वेगळी का पाहिजे? आता ही माळ घालून मी चप्पल घालून आलेली आहे, वॉशरूमला पण जाते, त्यामुळे त्याच्यामुळे तेवढं पावित्र्य नाही आहे. त्यामुळे जपाची माळ ही वेगळी ठेवायची आणि गळ्यातली माळ ही वेगळी ठेवायची आहे. घराचं मुख्य प्रवेशद्वार, येणारा प्रत्येक पाहुणा, येणारी लक्ष्मी ही कुठून येत असते? मुख्य प्रवेशद्वाराजवळनं. त्यामुळे घराच्या बाजूला एका सेकंदामध्ये सात वेळा लक्ष्मी आपल्या दारात येत असते आणि आपल्या दारात चपला, घाण, गेल्या गेल्या आधी दारात बघा की आपलं प्रवेशद्वार कसं दिसतं. मी मागे सांगितलं होतं की एक बाऊल ठेवा, त्यात पाणी ठेवा. लक्ष्मी माता कुठे बसली? पाण्यावर, कमळात. त्यात थोडीशी नकली फुलं किंवा खरी फुलं ठेवा, एक दिवा लावा, छान रांगोळी काढा, लक्ष्मी माता तुमच्या घरात येणार आहे. तिथे चपला फेकलेल्या आहे, काहीतरी ठेवलेले आहे, घाण पडली, अडगळ पडली, नको ती रद्दी बाहेर पडलेली आहे. त्यामुळे घरी गेल्यावर आज बघा आपल्या पत्रिकेतलं केतूचं स्थान. संध्याकाळचे हे शब्द बोलू नये पण स्वामी म्हणून सांगते, ज्यांना भूत बाधा किंवा असे काही त्रास होतात, शंभर टक्के आज घरी गेल्यावर बघा त्यांच्या घराचा दरवाजा कुठेतरी तुटलेला असेल, करकर आवाज येत असेल, कडी खराब झालेली असेल, हे दोष ज्यांच्या दरवाजात असेल समजायचा आपल्या पत्रिकेतला केतू खराब आहे. मग मी तो कसा नीट करायचा आहे? आधी माझा दरवाजा, भले मी भाड्याने राहते पण तो दरवाजा नीट करायचा आहे, त्याच्यावर एखादं ओमचं स्टिकर लावायचं आहे, बाहेर छान फुलं लावायची आहे, कार्पेट चांगलं, एक दोन चारशे रुपये खर्च, खूप खर्च करायची गरज नाहीये पण छान होऊ शकतं. सकाळी बाजूची झाडू मारत नाही म्हणून मी पण झाडू मारणार नाही, असं करायचं नाही. मी माझ्याही दारात झाडू मारणार, किती पॅसेज असतो ना, चौघांच्याही दारात पॅसेज मारून झाडू मारून घ्यायचा आहे, मॉपने पुसून घ्यायचंय, छान रांगोळी काढायचंय, तुम्हीच दारातनं आत या, अतिशय प्रसन्न वाटणार आहे. त्यामुळे प्रवेशद्वार आपलं चांगलं असलं पाहिजे.